आपल्या मागील व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण packaging, पॅकेजिंगचे विविध प्रकार, पॅकेजिंगचे वेगवेगळे घटक आणि वितरणासाठी गैरखाद्यपदार्थ पॅक करताना विक्रेत्याने अवलंबलेल्या सर्वोत्तम पद्धतींविषयी शिकलो. या व्हिडिओमध्ये आपण अंतर्गत packaging, आतल्या पॅकेजिंगचे विविध प्रकार, काही सामान्य मार्गदर्शक तत्त्वे तसेच अन्न आणि पेय श्रेणीतील संबंधित पॅकेजिंगसाठी मार्गदर्शक तत्त्वे याबद्दल जाणून घेऊ. बाहेरील packaging बॉक्समध्ये उत्पादने शिपिंग करताना बऱ्याच प्रकरणांमध्ये विक्रेत्यास शिपिंग दरम्यान उत्पादने हलण्यापासून आणि नुकसान होण्यापासून रोखण्यासाठी अंतर्गत फिलर्स किंवा पॅकिंग सामग्री टाकावी लागेल. आतील फिलर पॅकेटला जास्त कुशनिंग आणि स्थिरता देण्यास मदत करतात. यासाठी एकच आकार सर्वांसाठी योग्य ठरतो असे कुठलेही मार्गदर्शक तत्व नाही. विक्रेत्यासाठी विविध प्रकारची आतील packaging सामग्री उपलब्ध आहे. पॅकेजिंगसाठी आतील भराव सामग्री वापरण्यासाठी हा तक्ता एक विस्तृत मार्गदर्शक तत्व आहे आणि या प्रत्येक सामग्रीचा एक अद्वितीय फायदा आहे. बबल रॅप कोणत्याही आकाराच्या नाजूक उत्पादनांचे संरक्षणात मदत करते. थर्माकॉल हलका असतो, तो पॅकेजच्या वजनात फारशी भर घालत नाही. नाजूक उत्पादनांच्या सपाट पृष्ठभागांचे संरक्षण करण्यासाठी सर्वात योग्य. कार्डबोर्डचे तुकडे अनेक नाजूक किंवा लहान वस्तूंना वेगळे करण्यासाठी योग्य आहे. क्राफ्ट पेपर एक व्हर्साटाईल आणि फ्लेक्झिबल इन्फिल आहे. तुम्हाला आवश्यक असलेल्या कोणत्याही आकारात तुम्ही ते भरू शकता किंवा कोणत्याही इन्फिल फिट होण्यास चुरडून भरू शकता. फोम किंवा थर्माकॉल बॉक्स फ्लेक्झिबल असतात आणि वेगवेगळ्या उत्पादनांच्या आकारांसाठी वापरले जातात. एअर पिलोज पॅकेजमध्ये जास्त वजन टाकू नका, ज्यामुळे लॉजिस्टिक खर्चात बचत होईल. जर तुमचा हेतू तुमच्या पॅकेजिंगमधील रिकामी जागा भरण्याचा असेल तर क्राफ्ट पेपर आणि फोम किंवा थर्माकॉल बॉक्स या कामासाठी सर्वात योग्य आहेत. जर तुम्हाला पॅकेजिंगमधील वस्तू वेगवेगळ्या ठेवायच्या असतील तर बबल रॅप किंवा कार्डबोर्डचे तुकडे वापरावे असे सुचवले जाते. जर फक्त कुशनिंगचे काम असेल तर साहजिकच तुम्हाला कार्डबोर्डचे तुकडे किंवा क्राफ्ट पेपर शिवाय प्रत्येक गोष्टीची गरज आहे. विविध प्रकारची उत्पादने पाठवताना अजून काही मार्गदर्शक तत्वांचे पालन करावे लागते. तीक्ष्ण उत्पादनांसाठी आम्ही सुचवतो की तुम्ही त्यांना बबल रॅपच्या अनेक शीट्समध्ये गुंडाळा. द्रव पदार्थांसाठी तुम्ही कॅप्स योग्यरित्या घट्ट केल्याची खात्री करा. प्लास्टिक शीटमध्ये सील करा आणि टेपने सील करा. नाजूक वस्तूंसाठी बबल रॅपचे अनेक शीट्स गुंडाळा. बाहेरील packaging मजबूत वापरा. पॅकेजच्या वरच्या बाजूला लेबल लावा आणि फ्रॅजाईल आयटम असे स्टिकर लावा.
खाद्य उत्पादनांमध्ये packaging त्यांच्या स्वतःच्या मार्गदर्शक तत्वांचा संच आहे. अन्न आणि पेय श्रेणीमध्ये अतिरिक्त घटक आहेत ज्यामुळे हे पॅकेजिंगच्या दृष्टिकोनातून वेगळे ठरते. अन्न आणि पेय श्रेणीत अशी पॅकेजेस आहेत जी रेडी टू मेक आहेत आणि रेस्टॉरंटमध्ये पॅक केले जातात आणि जी मशीन पॅक केलेली नसतात. येथे वाहतुकीत सांडू नये म्हणून सर्व झाकणांना टेपने सील करणे महत्त्वाचे आहे. अन्नामध्ये तापमान हा एक घटक आहे, गरम किंवा थंड. पॅकेजिंगने केवळ संरक्षणच नव्हे तर आवश्यकतेनुसार अन्न पदार्थाचे तापमान राखण्याची काळजी घेणे आवश्यक आहे. इन्सुलेटेड कंटेनर्स, आईस पॅक्स वापरता येतात. तसेच विक्रेत्याने हे सुनिश्चित करणे आवश्यक आहे की गरम आणि थंड उत्पादने वेगळी केली आहेत. पाठवलेल्या उत्पादनांचे सेवन केले जाईल म्हणून असे सुचवले जाते की packaging सामग्री खाद्यपदार्थांसाठी योग्य असावी. आणि कृपया तुमचे packaging F S S A I आणि इतर कायदेशीर मार्गदर्शक तत्वांचे पालन करत असल्याची खात्री करा. बस एवढेच. त्याबरोबर आपण आतल्या packaging सामग्रीचे प्रकार आणि प्रत्येक प्रकारच्या सामग्रीसाठी सर्वोत्तम वापर प्रकारांवर या सत्राच्या समाप्तीकडे आलो आहोत. आपण विविध प्रकारचे इनफिल मटेरियल, उत्पादनांशी संबंधित मार्गदर्शक तत्त्वे तसेच अन्न आणि पेय संबंधित उत्पादनाच्या आतील पॅकेजिंगसाठी मार्गदर्शक तत्वांविषयी शिकलो. विक्रेत्यासाठी वितरणामध्ये होणारे नुकसान कमी करण्यासाठी पॅकेजिंगशी संबंधित नुकसान समस्या ओळखणे, मागोवा घेणे आणि दुरुस्त करणे महत्त्वाचे आहे. या विषयावरील आमच्या पुढील व्हिडिओमध्ये या विषयी अधिक जाणून घ्या.